नमस्कार मैत्रिणी आपल्या मराठी आयसीडीएस रायगड या युट्यूब चॅनल वर सर्वांचे स्वागत मी सविता सांगळे परवेक्षिका पंचायत समिती पनवेल मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा पोषण ट्रॅकर बद्दल माहिती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे आज प्रत्यक्षात येण्याचं कारण की आपल्याला पोषण ट्रॅकर मध्ये एवढं काम करून सुद्धा इन्सेंटिव्ह बऱ्याच अंगणवाडी ताईने भेटत नाहीये अशी तक्रार येत आहे इतर तालुक्यातून सुद्धा मला फोन येत आहे की मॅडम आमचं काम सगळं चांगलं आहे पण आम्हाला इन्सेंटिव्ह मिळत नाहीये तुम्हाला इन्सेंटिव्ह कसा मिळेल यासाठीचा सा आज आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की तुमच्या कोणत्या बाबी चुकत आहेत आणि सोबतच तुम्ही हा व्हिडिओ इतर अंगणवाडी ताईंपर्यंत पण पोहोचवा जेणेकरून त्यांचा पण हा प्रॉब्लेम होईल कारण इन्सेंटिव्ह हा सर्वांचाच आवडीचा विषय आहे आणि तो आता एक वर्षाच्या आधीचा मिळतोय जर का आपण आता या वर्षापासून जर का कामात सुधारणा केली तर आपल्याला या महिन्यापासून तरी इन्सेंटिव्ह चांगल्या प्रकारे मिळेल तर इन्सेंटिव्ह साठी तुम्ही वाचलाच असेल त्यामध्ये दहा मुद्दे आहेत ते जर का दहा मुद्दे आपले पूर्ण असतील तर मग आपल्याला त्याचे पूर्ण रुपये मिळणार आहे समुदाय आधारित कार्यक्रम हा पहिला पहिला मुद्दा आहे ज्यामध्ये तुम्हाला जे कार्यक्रम आहेत ते तुम्हाला किमान दोन घेणं आवश्यक आहे तर काही अंगणवाडी त्यांनी एक कार्यक्रम घेतलेला आहे लाभार्थी नसल्यानंतर एक कार्यक्रम घेतला तर काही प्रॉब्लेम नाहीये पण लाभार्थी असताना सुद्धा तुम्ही जर का दोन कार्यक्रमाऐवजी एकच कार्यक्रम नोंदवला गेला असेल प्रत्यक्षात कार्यक्रम घेतला असेल पण पोषण ट्रॅकर वर नोंदवायचं राहिला असेल तर तुमचा इथे एक एक गुण आहे जो तो कमी होणार आहे कारण तुम्हाला दहा पैकी दहा जर का गुण मिळाले तरच तुमचा इन्सेंटिव्ह हा दोन हजार रुपये पूर्ण होणार आहे तर हा खूप सोपा आहे हा मुद्दा मला वाटते बऱ्याच ताईंचा येस मध्ये येणं आवश्यक आहे तर दुसरा मुद्दा आहे की टी एच आर अंगणवाडीतून जो आपण घरपोच आहार देतो तो टीएचआर आपल्याला नऊ नव्वद टक्क्यापर्यंत द्यायचा आहे म्हणजे आपण काय करतोय पंचवीस दिवसाचा टीएचआर घरपोच आहार आपण कोणाकोणाला देतो गर्भवती महिलांना देतो मातांना देतो आणि सहा म्हणजे तीन वर्षाच्या मुलांना देतो तर हा जो आहार आहे हा आहार आपल्याला नव्वद टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे तुमचे नोंदवलेले लाभार्थी असतील जर का दहा तर तुम्हाला नऊ लाभार्थ्यांपर्यंत तरी पंचवीस दिवसापेक्षा जास्त आहार देणं आवश्यक आहे तिसरा मुद्दा आहे तीन ते सहा वर्ष वगडातील मुलांचे जे पूर्वशाले शिक्षण आपण घेतो ते म्हणजे सोळा दिवसापेक्षा जास्त जी उपस्थिती आहे ती ऐंशी टक्के बालकांची होणं आवश्यक आहे म्हणजे तुम्ही नोंदवलेले जर का बालक असतील दहा उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की दहा मुलं असतील तर त्यापैकी जर का तीन ते सहाची मुलं जी आहेत ती तीन ते सहाची मुलं तुमची जेवढी आहेत नोंदवलेली उदाहरणार्थ आपण दहा घेऊया तीन ते सहाची मुलं दहा आहेत तर त्यातली तुम्हाला सोळा दिवसापेक्षा जास्त आठ मुलं दाखवणं आवश्यक आहे म्हणजे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आठ ते नऊ मुलं जर का तुमची हजर असतील उदाहरणार्थ सांगते म्हणजे त्याप्रमाणे तुमच्या लाभार्थ्यांचा पट जसा असेल पंधरा असेल वीस असेल पंचवीस असेल त्याप्रमाणे तुम्ही टक्केवारी काढून बघा तरी लाभार्थी हे तुमच्या शालेय शिक्षणासाठी येणं आवश्यक आहे आणि त्यांची हजेरीही सोळा दिवसापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे काही अंगणवाडी ताईंचं काय चुकतं हे तुम्हाला थोडक्यात सांगते की अंगणवाडीच्या ताई म्हणतात की रोज माझी मुलं आठ ते नऊ येतात पण ती रोज जी मुलं आठ ते नऊ येतात ती मुलं आज जी आलेली आहे तीच उद्या येतात का हे तुम्ही तपासा कारण जर का एक मूल बरोबर सोळा दिवसापर्यंत सोळा दिवसापर्यंत जर का येत असेल तर त्याची हजेरी पूर्ण सोळा दिवसाची लागेल पण एखादं बालक आज येत उद्या येत नाही पण त्या जागी दुसरं बालक येतं एकूण संख्येमध्ये आपल्याला दिसतात आठ मुलं पण ती रोजच्या रोज ती मुलं येतात की, की नाही हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे त्याच्या पुढचा मुद्दा आहे गरम ताजा आहार एच जो की आपण तीन ते सहा वर्ष वटातील मुलांनाच देतो हा आपण एकवीस दिवसापेक्षा जास्त देतो आणि या मुलांची पण उपस्थिती ही ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे परत परत मी तुम्हाला हीच गोष्ट सांगते की नोंदवलेल्या ला लाभार्थ्यांपैकी ऐंशी टक्के जर का तुमचे नोंदवलेले लाभार्थी आहेत आणि काही मुलं शिशुवर्गाला जातात तर ती मुलं सुद्धा इथे ग्राह्य धरली जातात त्यामुळे या गोष्टींचा तुम्ही अभ्यास करा की तुमची एकूण मुलांपैकी ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मुलंही एकवीस दिवसापेक्षा जास्त आहार घेणं आवश्यक आहे त्याच्या पुढचा मुद्दा आहे बी आहार आरोग्य दिवस बऱ्याच ताई आता सुद्धा व्हीएचएसएनडी हा जो दिवस आहे माझ्याकडे आज लसीकरणच नाहीये ह्या महिन्यात लसीकरण नाहीये म्हणून लसीकरणाचा दिवस आहे तो आणि वेचेसंडी भरत नाही तर अशी चूक करू नका हा दिवस लसीकरणाचा दिवस आहे असं नाहीये तर बी हा दिवस आपण आरोग्य व पोषण दिवस म्हणून साजरा करतो आणि या दिवसामध्ये आपण महिलांना मार्गदर्शन टी एच आर वाटप मुलांची वजन ही सुद्धा यामध्ये घ्यायची आहे त्यामुळे लसीकरणाचा दिवस आपण निवडला पाहिजे कारण लसीकरणाच्या दिवशी महिलांना वगैरे होतं पण ज्या काही लोकसंख्येमुळे एक महिना आड आपलं लसीकरण होतं तर मग ज्या महिन्यामध्ये लसीकरण होतो त्यावेळेस व्हीएचएसएनडी साजरा करायचा आणि दुसऱ्या महिन्यात नाही करायचा तर असं नका करू तर दर महिन्याला तुम्हाला व्हीएचएसएनडी साजरा करायचा आहे आणि तो पोषण ट्रॅकर वर नोंदवायचा सुद्धा आहे तर सवा मुद्दा आहे सॅम अति तीव्र कुपोषित आणि मॅम मध्यम कुपोषित बालकांची संख्या ही मागील महिन्यापेक्षा या महिन्यामध्ये कमी होणं आवश्यक आहे आता जर का तुमच्याकडे नसतीलच तर तुम्हाला हा गुण मिळून जाईल पण तुमच्याकडे जर का मॅमचं बालक या महिन्यामध्ये असतील दोन तर पुढच्या महिन्यामध्ये ते एक होणं अपेक्षित आहे सॅम बालक दोन असतील तर पुढच्या महिन्यामध्ये ते एक होणं अपेक्षित आहे नंतर त्याच्यानंतर शून्य होणं अपेक्षित आहे तर सॅम आणि मॅमच्या बालकांमध्ये तुम्हाला काय लक्षात घ्यायचंय की गेल्या महिन्यापेक्षा या महिन्यामध्ये त्यांची संख्या कमी होणं आवश्यक आहे मुलांचा वाढ ही वजनांची वाढ ही होणं आवश्यक आहे त्याच्या पुढचा मुद्दा आहे डब्ल्यू च्या मुलांमध्ये त्यांचं प्रमाण बिटाच्या सरासरी पेक्षा कमी असणं गरजेचं आहे म्हणजे सरासरी आणि तिथे जर का एसयूब्ल्यूच्या मुलांची टक्केवारी एकूण लाभार्थ्यांच्या प्रमाणे ती टक्केवारी काढायची असते त्या टक्केवारीमध्ये जर का पाच टक्के डब्ल्यू ची आहेत एकूण टक्केवारीमध्ये तर तुमच्या अंगणवाडीमध्ये सुद्धा ती टक्केवारी पाच टक्क्यापेक्षा कमी असणं आवश्यक आहे येते लक्षात तर या गोष्टी तुमच्या तुम्हाला पाहायच्या आहेत की एसयूब्ल्यू आणि च्या मुलांची संख्या ही बिटाच्या पेक्षा कमी असणं आवश्यक आहे तुम्ही म्हणाल बिटाच्या तुलनेत आमची कसं काय कमी येत बिटाची तर पूर्ण पूर्ण पंचवीस अंगणवाडीची येते पण जी सरासरी काढायची असते त्या सरासरी मध्ये तुम्हाला मी सांगते की तुम्हाला जसं उदाहरण दिलं त्या पद्धतीने बिटाची जर का टक्केवारी पाच टक्के येत असेल एकूण लोकसंख्येच्या तर तुमच्या अंगणवाडीच्या एकूण लाभार्थ्यांच्या लोकसंख्ये संख्येच्या तुमची मध्ये तुमची बिटापेक्षा कमी असणं आवश्यक आहे तर एस ही काळजी घेणं आहे सोबतच एस गरम ताजा आहार गरम आ, गरम ताजा आहाराची साठा नोंद तुम्ही पोषण ट्रॅकर वर करणं गरजेचं आहे आता पोषण ट्रॅकर वर तुम्ही नोंद करताना तिथे साठा नोंद हे रजिस्टर आहे मी वाटलं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साठा नोंद रजिस्टर कुठे भरायचा आहे आणि ते कशा पद्धतीने भरतात त्याबद्दल परत एकदा मी माहिती देईन पण तुम्हाला या गोष्टी माहिती असायला हव्यात की साठा नोंद मध्ये तुम्हाला ही माहिती भरायची आहे हे सर्व इन्सेंटिव्ह जे आहे ते तुमच्या पोषण ट्रॅकर वर नोंद घेतल्यानंतर ऑनलाइन तुम्हाला मिळणार आहे त्यामुळे सॅमएम असू दे एसडब्ल्यू एमडब्ल्यू असू देत एससीएम असू देत सर्व काही नोंदी ह्या तुमच्या पोषण ट्रॅकर वर असणं आवश्यक आहे आता पुढचा जो विषय आहे तो म्हणजे स्थूल आणि लठ्ठ बालके यांचा प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणं आवश्यक हो आहे म्हणजे नववा मुद्दा हा आहे की जी मुलं स्थूल आणि लठ्ठ आहेत म्हणजे ओबेस आणि ओहोबेट ही जी दोन मुलं तुमच्या पोषण ट्रॅकर मध्ये दिसतात तुम्ही वजन घेतल्यानंतर तर ती प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा एसयूडब्ल्यू एमयूडब्ल्यू आपण पाहिलं बिटाच्या सरासरीपेक्षा आणि लठ्ठपणा आणि स्थूलपणा हा जो आहे तो प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणं आवश्यक हो आहे म्हणजे प्रकल्पाची जर का सरासरी दोन टक्के असेल तर तुमच्या अंगणवाडीमध्ये ती दोन टक्क्यापेक्षा कमी म्हणजे एक टक्का असणं आवश्यक आहे तर ही सरासरी तुम्हाला लक्षात आली पाहिजे की तालुक्यापेक्षा तुमची संख्या ही कमी असणं आवश्यक आहे आता दहावा महत्वाचा मुद्दा कारण खुजी पालके ही खूप प्रमाणात म्हणजे स्टंटेड जी, जी मुलं आहेत ती खूप प्रमाणात तुमच्या अंगणवाडीमध्ये दिसून येतात आता त्यासाठी काही उपाययोजना मी आधीच्या मध्ये पण तुम्हाला सांगितलं की स्टँटर्ड मुलं कशी शोधायची आणि त्यांची वजन वगैरे कशी द्यायची जर का तुम्हाला ते आणखी एकदा पाहायचं असेल किंवा शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंट मध्ये द्या की आम्हाला स्टँटर्ड मुलांच्या बाबतीमध्ये माहिती द्या तर मी त्याच्यावरती एक व्हिडिओ तयार करेन पण स्टंटेड मुलांचं प्रमाण सुद्धा हे प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणं आवश्यक आहे तर खुजी मुलं म्हणजेच स्टंटेड मुलं मुटकी मुलं ही मुलं प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा प्रकल्पाची सरासरी जर का तीन टक्के असेल तर तुमची तीन टक्क्यापेक्षा कमी खुजी मुलं असणं आवश्यक आहे तर हे पोषण ट्रॅकरच्या पोषण ट्रॅकर ऍप मध्ये तुम्हाला दिसतात वेस्टेड मध्ये एसूडब्ल्यू वेस्टेड मध्ये सॅम्या मुलं दिसतात ओव्हरवेट मध्ये तुम्हाला तिथे दिसतात तसेच स्टँडर्ड मध्ये सुद्धा तुम्हाला ही मुलं दिसून येतात तर ह्या मुलांचं प्रमाण हे प्रकल्पापेक्षा कमी आणि एसयूडब्ल्यू एम डब्ल्यूच्या मुलांचं प्रमाण हे बीटापेक्षा कमी असणं आवश्यक आहे तर तुम्ही आता आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते की हे दहा मुद्दे जर का तुम्ही पूर्ण केले तर तुम्हाला टोटल दोन हजार रुपये इन्सेंटिव्ह मिळेल यातले जर का तुम्ही नऊ मुद्दे पूर्ण केले एखादा आठ मुद्दे पूर्ण झाले तर तुम्हाला सोळाशे रुपये जमा होतील आणि सोबतच जर का तुमचे सात मुद्दे ह्याच्यामध्ये बरोबर आले तर तुम्हाला चौदाशे रुपये जमा होतील आता हे झालं अंगणवाडी ताईंचं तर अंगणवाडी ताईंसोबतच अंगणवाडी मदतनीस जे आहेत अंगणवाडी सेविकांसोबत अंगणवाडी मदतनीस ज्या आहेत त्या मदतनीसांना सुद्धा प्रोत्साहन भत्ता या पोषण ट्रॅकरच्या कामानुसार मिळतो तर तुम्ही म्हणाल की आम्ही काम करतो पोषण ट्रॅकरच्या मोबाईल वरती अंगणवाडी सेविका मदतनीस करत नाहीत पण मुलांना बोलून आणणं खाऊ शिजवणं ह्या सर्व गोष्टी सुद्धा ह्या अंगणवाडीशी रिलेटेडच आहेत आणि त्या मदतनीस करतात त्या तुम्हाला मदतच करतात त्यामुळे त्यांना सुद्धा इन्सेंटिव्ह दिला जातो त्यांचे जर का सात मुद्दे पूर्ण असतील तर तुमच्या मुद्द्यांप्रमाणे त्यांना सातशे रुपये मिळतील आठ मुद्दे असतील तर आठशे रुपये मिळतील नऊ मुद्दे असतील तर नऊशे रुपये आणि दहा मुद्दे पूर्ण असतील तर तुम्हाला मिळतात तर त्यांना तिथे हजार रुपये मिळणार आहे तर तुम्हाला हा इन्सेंटिव्ह मिळावा अशी माझी इच्छा आहे कारण तुम्ही पोषण ट्रॅकर मध्ये काम करता फक्त इथे हे लक्षात घ्या की वजन उंची घेताना मुलांची वजन उंची नोंदवताना यामध्ये कुठेतरी तफावत आढळू देऊ नका जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये परिणाम दिसून येईल तर हे मी तुम्हाला इन्सेंटिव्ह बद्दल माहिती सांगितली अशा करते तुम्हाला सर्वांना समजला असेल आणि त्या पद्धतीने तुम्ही कारवाई कराल हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा जेणेकरून त्यांना या व्हिडिओची मदत होईल आणि त्यांना पुढच्या महिन्यामध्ये तरी व्हिडीओिव्ह करण्यासाठी म्हणजे इन्सेंटिव्ह मिळण्यासाठी त्यांना मदत होईल यासोबतच तुम्हाला या आणखीन कोणत्या व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर त्याबद्दल मला कमेंट मध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते धन्यवाद मैत्रिण